कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, आत्मा सोलापूर व जिल्हा परिषद सोलापूर कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिन दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी कैलासवासी वसंतराव नाईक जयंती निमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात सकाळी साडेनऊ वाजता पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले, आत्माचे प्रकल्प संचालक कांतप्पा खोत, कृषी विकास अधिकारी हरिदास हावळे उपस्थित होते. यावेळी अमोल शास्त्री यांनी तूर लागवडीची पंचसूत्री आणि खरीप नियोजन व डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी सोयाबीन लागवड तंत्रज्ञान यावर मार्गदर्शन केले होते. या प्रसंगी कार्यक्रमामध्ये शेतीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. प्रशस्तीपत्रक व रोप देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेअंतर्गत जिल्हा परिषद सेस योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बायोगॅस योजनेअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या विस्तार अधिकारी व कृषी शेतकऱ्यांचा देखील यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. दरम्यान शुक्राचार्य भोसले यांनी अध्यक्षीय भाषणातून आधुनिक कृषी पद्धती, तण नियंत्रण, योग्य खत वापर व कमी खर्चात अधिक उत्पादन घेण्याच्या संधी यावर सखोल असे मार्गदर्शन केले होते. त्यांनी शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीसोबत नाविन्यपूर्ण प्रयोग करण्याचे देखील यावेळी आवाहन केले होते.